आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis दोन दिवस नाशिक दौरा असणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज कुंभमेळा नियोजन बैठक असणार आहे. तेरा आखाड्यांचे प्रमुख साधू महंत या बैठकीला उपस्थित राहतील. कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा जाहीर होणार आहेत.
आज आगामी कुंभमेळ्या संदर्भात मुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नाशिकच्या या जिल्हाधिकारी कार्य-, अ, कार्यालयामध्ये एक महत्त्वाची बैठक असणार आहे. आणि या, अ, बैठकीला जे तेरा आखाडे असतात या तेरा आखाड्यांचे साधू महंत सुद्धा, अ, असणार आहेत. त्यामुळे संपूर्ण परिसरातील पोलिसांकडनं पाहणी केली जाते. डॉग स्क्वॉड या पथकाच्या माध्यमातून या संपूर्ण परिसराची पाहणी या बैठकीच्या आधी जे आहे ते होताना आपल्याला बघायला मिळतंय. कारण, अ, कुंभमेळ्यासंदर्भात एक महत्त्वाची बैठक आज असणार आहे. काही निर्णयांची घोषणा सुद्धा आज होतील अशा पद्धतीचं माहिती मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे कुंभमेळ्यामध्ये जे शाही स्नान पार पडतात त्या, अ, शाही स्नानाचा तारखा सुद्धा आज मुख्यमंत्री जाहीर करतील अशा पद्धतीचं हे संपूर्ण नियोजन असणार आहे. अ, देशभरातले जे तेरा आखाडे असतात महत्त्वाचे, या सगळ्या तेरा आखाड्यांचे प्रमुख, अ, साधू महंत आजच्या बैठकीला असणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांबरोबर ते थेट चर्चा करणार आहेत आगामी कुंभमेळ्याच्या नियोजन, अ, संदर्भात. अशा पद्धतीची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. नाशिकच्या या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही संपूर्णपणे बैठक, अ, असणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अ, काही मंत्री सुद्धा या बैठकीला असणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन असतील, त्याच पद्धतीने नरहरी झिरवाळ असतील, दादा भुसे असतील, असे वेगवेगळे मंत्री सुद्धा या बैठकीला असणार आहेत. त्यामुळे आगामी कुंभमेळ्यासंदर्भात काय काय निर्णय होतात हे, अ, बघणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्याचीच तयारी आता संपूर्णपणे अंतिम टप्प्यात आल्याचं बघायला मिळतंय. कॅमेरामॅन ललित चौधरीसह मी किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.